नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक प्रायव्हेट ओपन स्टेट्समधून तेलंगणा राज्यामध्ये एम बी बी एस करण्याची इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्णसंधी उपलब्ध आहे. त्या संदर्भात डिटेल चर्चा करण्यासाठी आलो आहे. वास्तविक पाहता महाराष्ट्र राज्यामधील जवळपास चारशे सत्तर किंवा पासष्टपर्यंत इतर सर्व कॅटेगरींसाठी सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ येण्याची शक्यता आहे. ज्या विद्यार्थ्यांचं एक लाखापेक्षा कमी रँक आहे अशा विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कॅटेगरीमधून ॲडमिशन मिळण्याची संधी उपलब्ध होते. एस टी कॅटेगरीसाठी अडीच लाखाच्या दोन लाखा सत्तर हजाराच्या आसपास आणि S T cat S C कॅटेगरीसाठी एक लाख ऐंशी हजाराच्या आसपास रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रायव्हेट कॉलेज महाराष्ट्र राज्यामध्ये मिळू शकतं. परंतु त्याच्या खाली कट ऑफ त्याच्या खाली मार्क्स आहेत, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना ओपन स्टेट्समधून इतर राज्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं असतंय अशा विद्यार्थ्यांसाठी तेलंगणा राज्यामध्ये जवळपास एकूण एकोणतीसमधील दोन कॉलेजेस मल्लारेड्डीचे डीममध्ये गेले, सत्तावीस प्रायव्हेट कॉलेजेस इथे उपलब्ध आहेत. या ठिकाणी जवळपास साडे अकरा लाखापासून ते तेरा लाखापर्यंत फीज आहे. फक्त एकच कॉलेज आहे की त्याची निलिमा मेडिकल कॉलेज म्हणून आहे, या ठिकाणी आपल्याला पंधरा लाख रुपये एवढी फीज उपलब्ध आहे. जवळपास चारशे दहापेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी इकडे ट्राय करायला हरकत नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांना दोनशेपेक्षा कमी मार्क्स आहेत की ज्यांना कुठेही संधी उपलब्ध नाही, डीममध्ये सुद्धा आपल्याला जाता येऊ शकत नाही, किंवा दोनशे तीनशेपेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना डीम्ड कॉलेज महाराष्ट्रामध्ये जर ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला सर्व डीम्ड कॉलेजेसची फीज एक जर वगळता, उदाहरणार्थ जे प्रवरा मेडिकल कॉलेज आहे तिथे सतरा लाख पन्नास हजार पंचावन्न हजार रुपये फीज आहे. इकडे चौथ्या आणि पाचव्या वर्षासाठी जवळपास सत्याऐंशी लाख रुपये, म्हणजे चौथ्या आणि पाचव्या वर्ष पंधरा टक्के ग्रोथ असल्यामुळे तिकडे पंच्याऐंशी ते नव्वद लाखापर्यंत पॅकेज जातं आणि त्याच्या हायर साईडनी कट ऑफ राहतो. बाकीचे सर्व कॉलेजेसचा विचार करायला गेलं तर एक कोटी वीस लाखाच्या आसपास फीज आपल्याला पडत आहे. परंतु आपल्याला जस्ट एलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांना म्हणजे ओ बी सी कॅन्डिडेटला एकशे तेरापेक्षा जास्त मार्क्स असतील आणि ओपन कॅटेगरीला एकशे चव्वेचाळीसपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक आपल्याकडे सुवर्णसंधी उपलब्ध झालेली आहे की ज्याचं बुकिंग सध्या सुरू झालेलं आहे. तेलंगणा राज्यामधील Pratima institute of medical sciences Karimnagar, त्याचबरोबर Pratima relief institute of medical sciences Warangal, S V S medical college Mahabubnagar, Maheshwara medical college Patancheru Medak, M N R medical college Sangareddy, त्याचबरोबर R V N medical college Mulugu, त्याचबरोबर Surabhi institute of medical sciences Siddipet, T R R medical college Patancheru, Kamineni कामनेनीमध्ये आपल्याला होत नाही पण doctor Patnam Mahendra Reddy institute of medical sciences Chevella या ठिकाणी, त्याचबरोबर Medicity institute of medical sciences Hyderabad, C M R medical colleges Kandakola Kandakoya मेडिक मेडिकल मेडचल या ठिकाणी, त्याचबरोबर Nilima institute of medical sciences Ghatkesar, त्या Father Colombo medical college and institute and medical sciences Warangal, त्याचबरोबर Arundhati institute of medical sciences Dundigal या ठिकाणी सर्व कॉलेजेसमध्ये आपल्याला जवळपास ऐंशी लाख रुपयापासून ते एक कोटी पाच लाखापर्यंतच्या टोटल पॅकेजेसमध्ये आपल्याला ओपन स्टेट्सच्या एन एन आर आय कोट्यामधून कॅटेगरी सीमधून आपल्याला जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एम बी बी एसचं ॲडमिशनचे बुकिंग सुरू झालेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना या पॅकेजेसमध्ये जायचं आहे असे विद्यार्थी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. तुम्हाला या वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये वन सिंगल पेमेंटपासून ते मल्टिपल पेमेंटपर्यंत आपण कॅटेगरी सीमधून एन आर आय कोट्यामधून आपल्याला हे सर्व ॲडमिशन्स उपलब्ध होत आहेत. ह्याचे बुकिंग सध्या सुरू झाले. जवळजवळ काही कॉलेजेसमध्ये ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त बुकिंग झालेलं आहे. ॲक्च्युअली बुकिंग होण्याची प्रोसेस कशी असते या संदर्भात मी पहिल्यांदा तुम्हाला सांगेन. कोणतीही प्रक्रिया ऑनलाईन स्वरूपामध्येच होत असते. कॅटेगरी ए, कॅटेगरी बी आणि कॅटेगरी सी अशा तीन विभागामध्ये या ठिकाणी ॲडमिशन होत असतं. कॅटेगरी एमध्ये पन्नास टक्के सीट्स आहेत की जे त्यांच्या राज्यासाठी उपलब्ध आहेत, तेलंगणा राज्यासाठी, तेलंगणा डोमिसाईलच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि मेरिट कोट्यामधून तेलंगणा राज्यामधील जवळपास पस्तीस टक्क्यामधील पंधरा टक्के एवढे सीट्स म्हणजे जवळपास आठ टक्के एवढे सीट आठ एवढे सीट्स दीडशेपैकी आपल्याला मेरिट कोट्यामधून आपल्याला इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी ओपन फॉर ऑलसाठी कॅटेगरी बीमधून ॲडमिशन होत असतं. कॅटेगरी सीसाठी मात्र पंधरा टक्के एवढे सीट्स म्हणजे जवळपास दीडशे सीटचं कॉलेज असेल तर बावीस एवढे सीट्स आपल्याला एन आर आय कोट्यामधून मिळत असतात. तिकडे फीज जी आहे ते अकरा पंचावन्नची फीज जी आहे ती दुप्पट होऊन तेवीस लाख दहा हजार एवढी होते. पाच वेळा फीज भरावी लागते, एक कोटी पंधरा लाख पन्नास हजार एवढी फीज होते. परंतु तुम्हाला ते फीज निगोशिएट करून ऐंशी लाखापासून ते एक कोटी पाच लाखापर्यंत तुम्हाला करून देण्याची प्रोसेस उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या CAREER MAKING GUIDANCE किंवा विश्व मेडिकल इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या ऑफिसशी संपर्क करा किंवा आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. एन आर आयपासून ते तुम्हाला कॉलेजपर्यंत पोहोचेपर्यंत आणि प्रत्येक टप्प्यावरती अलॉटमेंटपासून ते फॉर्म फिलिंगपर्यंत आणि तुम्हाला कॉलेज सेट करून देण्याच्या सर्व इन्फॉर्मेटिव्ह सेशन आणि सर्व प्रकारच्या गोष्टी तुम्हाला डिटेल्समध्ये केल्या जातील. जवळपास आपले दरवर्षी पंचवीस ते पन्नास विद्यार्थी एन आर आय कोट्यामधून त्या ठिकाणी जात असतात. आपल्या सर्वांना एक सुवर्णसंधी उपलब्ध होते. ज्या विद्यार्थ्यांना जस्ट इलिजिबल मार्क्स असे विद्यार्थी या ठिकाणी येऊ शकतात. पहिल्या राऊंडमध्ये कमी मार्क्सच्या विद्यार्थ्यांनासुद्धा अलॉटमेंट येऊ शकते. सेकंड आणि थर्ड राऊंडमध्ये मात्र अलॉटमेंट येण्यास प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण सीट्स उपलब्ध कमी होतात आणि विद्यार्थी जागे होऊन जास्त एन आर आयमध्ये येत असतात. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला फर्स्ट राऊंडमध्ये अलॉटमेंट देता येऊ शकतं. ही प्रोसेस दरम्यान एक महिन्याच्या आत होऊ शकते. या संदर्भातली कॉलेजवरती बुकिंग सुरू होत आहे. हे बुकिंग कसल्याही प्रकारचे इलिगल पद्धतीचं नाही, तुम्हाला प्रोसेसमधून जायचं आहे. सिलेक्शन झाल्यानंतरच ॲडमिशन प्रोसेस होणार आहे. अलॉटमेंट लीट अलॉटमेंट लेटर मिळाल्यानंतरच तुमचं ॲडमिशन होणार, कन्फर्म होणार आहे. आणि ती सर्व प्रक्रिया आपण आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या टीमच्या माध्यमातून आपल्या सर्वांकडे करण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या सर्वांना आपल्या करिअरचा मार्ग सुकर बनावा यासाठी एक महत्त्वाचा टॉपिक मी तुमच्यासमोर घेऊन आलो होतो. कदाचित हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.